ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे बावीस रोजी दारू मांस विक्रीवर बंदी, ग्रामपंचायतीची पत्रकाद्वारे विक्रेत्यांना सूचना. टाकवडे तालुका शिरोळ ग्रामपंचायतने पत्रक काढत म्हटले आहे की श्री अयोध्येत राममूर्ती प्राणप्रतिष्ठा उत्सव बावीस जानेवारी रोजी असल्याने गावात कोणत्याही प्रकारचे मटण, चिकन व मच्छी तसेच देशी व विदेशी मद्य दारू विक्री करण्यासाठी बंदी केली आहे.
मटन, चिकन, मच्छी विक्री दुकाने, चायनीज दुकाने, मांसाहारी हॉटेल अथवा धाबा, मद्य दारू दुकाने मालकांनी कोणत्याही प्रकारे सुरू न ठेवता संपूर्ण बंद ठेवावी. सर्व विक्रेत्यांनी, दुकानधारकांनी या सूचनेची दखल घेऊन श्रीराम उत्सव व ग्रामपंचायतीला सहकार्य करावे, असे आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.